ही बरबटी आहे,
हे भिजलेले नाही आहे.
ड्राय बरबटी, याला भिजवलेली नाही आहे ह्या बीला. तर ही एक प्लेट मोजली, ते भांडं आहे त्याला प्लेट, हे प्लेट, ते तर एक प्लेट आहे ही. तर याच्या 4 प्लेट असं मी पाणी टाकलं मोजून आणि कमी गॅसवर मीठ टाकून शिजवायला ठेवलं.
1, 2,
गाईज, हे 1.5 तास वगैरे लागले शिजायला.
3,
रिकाम्या वेळात संध्याकाळच्यासाठी शिजवलेला हा प्रकार आहे. तर 3 लोकांसाठी ही भाजी बनवायची आहे. मी बाहेरचं पाणी न टाकता तेच त्याच्यातलंच पाणी उरलेलं वापरणार. ही homemade भाजी आहे, घरी बनवून खाण्याची, म्हणजे माझी ही जी मी बनवली ते त्याच्यामुळे त्या पद्धतीनं तसे मसाले गेलेले आहे. मसाल्यामध्ये मी पाट्या वरवंट्यावर धने जिरं भाजून टाकलेलं आहे, हळद पावडर घेतलेली आहे. तर हे आता मीठ टाकलेलं आहे मी आणि याला अशा पद्धतीने झाकून ठेवून याला 1.5 तास शिजवायचं आहे. गॅस फ्लेम कमी केलेली आहे आणि त्याला असं शिजवायला सोडून दिलं आहे. आता मध्ये मध्ये चेक करून पाहायचं आहे किती शिजले म्हणून. तर आता ही परफेक्ट शिजलेली आहे. आता ही फोडणीसाठी तयार झाली. तर जे पाणी दिसत आहे तेच पाणी टाकणार मी 3 लोकांसाठी. म्हाताऱ्या माणसालाही खाता येईल अशी ही शिजलेली आहे. आता याच्यामध्ये जो प्रकार आहे, कुणी म्हणतात की गॅस वाढते वगैरे, पण आम्हाला अशीच आवडते.
100% शिजली. गॅस बंद केला.
आता मी तेल टाकलं, तेल जास्त टाकायचं आहे पण मी कमी टाकलं, मला तेलाचं प्रमाण तेवढंच घ्यायचं आहे. आणि त्याचं बरबटी ही थोडी स्वीटनेस असते म्हणून मी ते कांदा लाल ब्राऊन केलेला आहे. आणि हे जे जिरं लसूण आलं एकत्र वाटलेलं आहे पाट्यावर, तर ते पूर्ण भोरट झाल्यावर टमाटर टाकणार आणि टमाटर त्याच्यामध्ये हळद आणि टमाटर टाकणार. आता हे टमाटर आणि टमाटर गळतपर्यंत मी त्याला कमी गॅसवरच माझं हे मी कमी गॅसवरच बनवते हे सगळं. तर हे टमाटर पूर्ण शिजलेलं आहे, फिरवत फिरवतच शिजवलेलं आहे याला. मध्ये मध्ये थोडं झाकण ठेवलेलं होतं 5-2 मिनटासाठी. तर आता ही रेडी झालेली आहे. मी तिखट खूप कमी टाकलेलं आहे. काही याच्यातलं एक प्लेट भाजी एका मेंबरसाठी तिखट न टाकता द्यायची असल्यामुळे. तर मी तेलामध्ये आता हे फक्त बीन टाकलेले आहे शिजलेले आणि याला फिरवणार नाही. हे बीन असेच ह्या तेलामध्ये शिजू देणार मी, 5-7 मिनिट शिजू देणार वाफे झाकण ठेवून. बघा, हे मिक्स नाही करायचं. आता हे एवढा रस्सा उरलेला आहे. हे 3 प्लेट बरोबर भाजी होत होती 3 लोकांसाठी. तर हे जे मिरच्या दिसत आहे ह्या मी तळलेल्या आहे नंतर टाकण्यासाठी. हे ड्राय मिरची आहे, वाळलेली मिरची. एक प्लेट काढून ठेवल्यानंतर 2 प्लेटसाठी हे तिखट पेस्ट झालेली आहे. याच्यामध्ये मी मीठ टाकलं आणि नंतर थोडं साईडने कांद्याच्या फोडी टाकून साईड डिश म्हणून चटणी देणार याची. तर हे झालेलं आहे गाईज. आता फिरवून राहिले, थोडं ते लागल्यासारखं दिसते पण जळलेलं नाही आहे ते बुडामध्ये. आता हे सूप शिजवलेलं जे बी शिजवलं ते पाणी टाकलं फक्त. आता मी कमी गॅसवरच हे शिजवेल परत 5-10 मिनिट कमी गॅस फ्लेमवर.
तसं थोडं अर्धा वाटी वगैरे पाणी टाकता येते, पण आमच्यासाठी एवढं. आता मी ते मीठ पहिलेच टाकलं होतं. आता हे मसाल्यासाठी एवढं मीठ टाकलं. मी मीठ पहिलेच टाकलं होतं उकडताना, बीन उकडताना, त्याच्यामुळे कमी मीठ टाकलं. तर ही झाली आहे गाईज. आता सांबार ओतायचा आणि सर्विंग बॉलमध्ये ठेवायचा. आता हे झाकण ठेवले जे आहे.